नमस्कार, मी शुभदा. माझं व्यासपीठमध्ये खूप तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. जीवन, लाईफ, कितीतरी नाव आहेत ना याला. खरंच आजकाल जे आपण बघतो त्याच्यामध्ये आपण खरंच आनंदी आहोत का नाही? कितीतरी स्ट्रेस आहे, प्रत्येकाला काही ना काहीतरी अचीव करायचंय, काही काही संकल्प आहेत त्यांचे. हे सगळं करणं हे खरंच सोपं आहे का? काही वेळेला असं वाटतं नाही, खरंच हे खूप अवघड आहे. पण ते सोपं आपलं आयुष्य कसं करायचं, कुठल्या मार्गाने जायचं, कसं हॅपी आनंदी राहायचं, हे सगळं सांगण्यासाठी आज आपल्याकडे आलेले आहेत दीपक सर. खूप वेळ घेतलाय खरं हा एपिसोड करण्यासाठी. त्यांच्या आणि आमच्या डेट्स मॅच होत नव्हत्या, पण आज ते मॅच करून आज दीपक सर त्यांचा वेळात वेळ काढून आपल्याकडे आलेले आहेत आणि ती या संदर्भातली सगळं मार्गदर्शन आपल्याला करणार आहेत. चला तर मग भेटूया आपण दीपक सरांना. नमस्कार सर, तुमचं माझं व्यासपीठमध्ये खरंच खूप मनापासून स्वागत.
नमस्कार, धन्यवाद मला बोलवल्यासाठी.
आणि खूप आपण डेट्स उपर नीचे करत होतो, आज तो योग आलेला आहे. तर सर, आमच्या प्रेक्षकांना जरा थोडक्यात तुमच्याबद्दल माहिती सांगाल?
माझं नाव दिपक घळसासी. माझा जन्म कराडचा, बालपण कराडमध्येच गेलं. 12वीनंतर पुण्यात आलो. पुण्यात हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण घेतलं आणि शिक्षणानंतर नोकरी केली व्यवस्थित. नोकरी करत असताना जेव्हा आयुष्य परिपूर्ण होते अशी वाट असं जाणवायला लागलं आणि तेव्हा ॲक्च्युली स्पिरिच्युअलिटी हे क्षेत्र माझ्यासाठी खुलं झालं. तर तो एक प्रवास आहे, त्याच्याबद्दल आपण बोलूच. साधारण 2012 किंवा 13 पासून या क्षेत्रामध्ये मी आहे. जे माझ्या गुरूंनी मला जे काम दिले ते करतोय आणि अजून करत राहणार आहे. आणि आज ह्या एपिसोडमधून आणि आपण जे पुढे एपिसोड करू त्याच्यातून अशीच एक माझी बाबाजींकडे प्रार्थना आहे की त्यांना जे कार्य माझ्या थ्रू करून घ्यायचे आणि इतर अनेक लोकांकडनं करून घ्यायचे ते ह्या पॉडकास्टच्या मदतीनं व्हावं.
नक्कीच,
अशी एक मी बाबाजींकडे प्रार्थना करतो आणि आपण आपलं कॉन्व्हर्सेशन पुढे नेऊया.
अगदी नक्कीच. ओके सर, कराडपासूनचा तुमचा पुण्यापर्यंतचा प्रवास तर आम्हाला कळाला, पण ह्या स्पिरिच्युअल ह्याच्यात तुम्ही कसे आलात, का आलात? कारण इतका सुंदर तुमचा प्रवास होता किंवा त्याच्यानंतर मग इकडे का आणि कसे वळालात?
ॲक्च्युली खूप लोकांना नैराश्येतून देव आठवतो, मला तृप्तीतून देव आठवला.
हां. बरं.
म्हणजे माझं बालपण खूप खडतर गेलं, म्हणजे आर्थिक खूप समस्या होत्या, खूप फेल्युअर्स बघितली, शिक्षणात अडथळे बघितले, अडथळे इन the sense आर्थिक विवंचनेतून बघितल्या, त्रास बघितले. आणि अशी एक वेळ आलेली 2008मध्ये की असं वाटलं की आता आयुष्यात काही होणार नाही.
बरं.
आणि त्यानंतर माझ्या आयुष्यात टर्निंग पॉईंट्स एका पाठोपाठ एक यायला लागले. 2007मध्ये नैराश्याने ग्रासलेला मी 2012मध्ये मी पूर्ण एक फुलफिलिंग आयुष्य माझं चाललेलं. आणि 2012मध्ये एक विचार सतत यायला लागला मनामध्ये की तोच मी आहे,
हां.
तेच करतोय, त्याच जिद्दीनं त्याच उमेदीनं मी काम करतोय, त्याच सिन्सिअरिटीनं काम करतोय.
हां.
तेव्हा यश मिळत नव्हतं, आता का मिळतंय? आणि मग एक विचार सतत डोक्यात होता की हे मग माझं आयुष्य मी कंट्रोल करतच नाही, माझं आयुष्य काहीतरी वेगळ्या शक्ती आहेत त्यांच्या हातात आहे.
त्या कंट्रोल.
कारण मी जेव्हा खूप प्रयत्न केले, खूप जास्त सो कॉल्ड स्ट्रगल केली, तेव्हा नैराश्य होतं. आणि आता मी तोच आहे, मे बी कदाचित थोड्या कमी इंटेन्सिटीनं कष्ट करतोय, पण मग मला हे सक्सेस कुठून येते? मटेरियल सक्सेस बोलतोय मी, म्हणजे एक मध्यमवर्गीय किंवा कनिष्ठ मध्यमवर्गीय असं काय असतं स्वप्न, एक छान आपलं स्वतःचं घर असावं, एक चांगली लाईफस्टाईल असावी.
हां, हां. अगदी बरोबर. हां.
तेव्हा कार एक ड्रीम होतं, लग्न माझं त्यावेळेला झालेलं होतं. सो एक <clears throat> त्या वयातल्या माणसाच्या आयुष्यात एक जे काही टिक इन the boxes व्हायचे असतात ते माझे सगळे झालेले होते. आणि this was very strange for me. 2008 आणि 4 वर्षात एवढं काय बदललं?
हां.
आता ही एका साईडला एक तृप्तता होती, पण दुसऱ्या बाजूला एक सतत व्हॅक्यूम जाणवत होता आयुष्यामध्ये.
हां. बरं.
त्याला आहे ना आपण म्हणू शकू, त्याला सोल डिप्रेशन म्हणू शकू आपण, कारण एक मानसिक डिप्रेशन नव्हतं ते.
हां.
त्याला dark night of a soul हा इंग्लिश टर्म आहे. कुणाला जर का गुगल करायचं असेल तर तुम्ही करू शकता, dark night of a soul.
हां. हां.
तर ती एक फेज माझ्या आयुष्यात चालू झाली 2012 सालीच. मला सगळं व्यर्थ वाटायला लागलं.
बरं.
म्हणजे जॉबमध्ये जे कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट होतं, प्रमोशन हवं, इन्क्रीमेंट हवं,
हां.
त्याच्यावर काही फार आसक्ती वाटेना झाली.
हां.
त्यानंतर मित्र जुने होते, जे काही परिवारातले लोक होते, ओव्हरऑल त्यांच्यापासून एक डिटॅचमेंट जाणवायला लागली. कोणाचा राग किंवा द्वेष नव्हता, पण असं वाटायला लागलं की हे आहे ना, हे खरं नाही आहे.
हं.
This is not what I am here for.
हं.
म्हणजे लग्न करणे आणि मग संसार करणे आणि त्याशी रिलेटेड मग जे काही करायला लागतं ते सगळं करणे, याच्या व्यतिरिक्त काहीतरी मला करायचं आहे.
हां.
आणि हे इथून येत नव्हतं, हे इथून येत होतं.
हं.
आणि त्यामुळे खूप एक मन बेचैन असायचं, सतत व्याकुळ असायचं. माझ्या <laughs> आवडीनिवडी बदलल्या.
अरे!
मला जे गाणी बॉलिवूडची आवडायची त्याच्याऐवजी मला कृष्णदासचे म्युझिक आवडायला लागलं.
हं.
मी ऑटोमॅटिक गोष्टी एक्सपिरियन्स करत होतो. मग मी आर्ट ऑफ लिव्हिंगचे काही कोर्सेस केले त्यावेळेला.
हां.
सो मग त्यावेळी वेगवेगळी पुस्तकं स्पिरिच्युअल वाचायला लागलो.
हां.
आणि मी माझ्या घरातल्यांना सांगायचो त्यावेळेला की मला असं वाटतंय की मी एका ट्रेनमध्ये बसलोय, जे स्टेशन मला माहिती आहे त्या स्टेशनमधनं ती गाडी आता निघाली आणि मी जिथे आहे तिथून मी आता लांब लांब जायला लागलोय, पण कुठे जातोय कळत नाही.
हां. हां. हं.
ही फेज जरा थोडी त्रासदायक होती त्यावेळेला. आणि एकच सतत 2012 पासून डोक्यात मनात विचारायचा. म्हणजे मग तेव्हा माझी आई मला काही ज्योतिषांकडे घेऊन गेली, काही त्यावेळेला एक पुण्यामध्ये काही आपण म्हणू ना एक आध्यात्मिक पोचलेले काही व्यक्ती होते त्यांच्याकडे.
हां. हं, हं.
त्यांच्याकडे मी एकच गोष्ट मागायचो की मला मला गुरु हवेत. मी खूप आयुष्यात भरकटलोय आणि मला गुरु हवेत.
हां. हं, हं.
हे आतनं यायचं खूप भयंकर.
हं.
2012-13 2 वर्ष अशीच गेली.
हं.
बर, स्ट्रेंज असं होत होतं त्यावेळेला, माझं कामातलं लक्ष कमी कमी होत चाललेलं, म्हणजे मला इंटरेस्टच जात चाललेलं.
म्हणजे जिथे जॉब तुम्ही करायचा.
जॉब करत होतो तिथे मला इंटरेस्टच कमी झाला, पण इन्क्रिमेंट छान होत होते, जे काही रेम्युनरेशन हवं होतं ते चांगलं मिळत होतं.
हं. हं.
आणि मला कळत होतं की हे काहीतरी वेगळं चाललंय, कारण ज्या ज्या गोष्टीमध्ये मी लक्ष भरपूर द्यायला पाहिजे तिथे माझं लक्ष नाहीये, मी भलतीकडेच लक्ष माझं जात चाललंय, पण आयुष्यात सगळं व्यवस्थित चाललंय.
हां. हां. हां.
मग अजूनच ती घालमेल जास्त वाढली.
हं.
2014
हं.
मे महिना होता, तारीख पण आठवते मला, 15 मे 2014.
हं.
मी माझ्या फ्रस्ट्रेशनच्या पीकला होतो. म्हणजे मी तेव्हा 2-2 दिवस स्वतःला लॉक करून बसायचो रूममध्ये, सतत डोळ्यातनं पाणी येत असायचं आणि कळत नव्हतं माझ्या घरातल्यांना की ह्याला काय होतंय, म्हणजे प्रॉब्लेम काय नक्की.
हं. हं. हं.
प्रॉब्लेम काहीच नव्हता. म्हणजे त्यावेळेला मला ते सायकियाट्रिस्टकडे पण घेऊन गेले. मी म्हणलं काय ॲब्सोल्युटली नो प्रॉब्लेम.
हं.
म्हणलं हो मला माहिती आहे प्रॉब्लेम नाही आहे, माझ्यामध्ये खूप जास्त मोठा व्हॅक्यूम आहे, एक पोकळी आहे, ती मला पोकळी भरून काढायची आणि ती कुठे पोकळी मला कळत नाही आहे. ह्या मानसिक अवस्थेत मी माझ्या घरातल्यांना सांगितलं की मला 3-4 दिवस एकटं जायचं आहे कुठेतरी. आणि माझ्या डोक्यात कुठे जायचं माहीत नव्हतं, पण एक थॉट आला, अलिबागला जाऊया. म्हणून मी गाडी काढली माझी आणि म्हणलं 4 दिवस मला आहे ना डिस्टर्ब करू नका कोणी, मला 4 दिवस माझ्यासोबत घालवायचे. मला लहानपणापासूनच एकटं राहायला आवडतं. I love my company. मग गाडी काढली बाहेर, अचानक विचार आला सज्जनगडला यायचं. ठीक आहे, साताऱ्याची ते सज्जनगड. गाडी काढली, सज्जनगडला गेलो, वर पोचलो. दिवस मला चांगला आठवत आहे, फ्रायडे होता. तिथे पोचलो, भक्तनिवासमध्ये राहिलो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो, चहा प्यायसाठी गडाच्या तिथे थांबलेलो. त्याच्या पायऱ्या आहेत सज्जनगडाला चढायला, तुम्ही कधी गेलायत का नाही मला माहीत नाही. चहा पित होतो आणि एक गर्दी लोक दर्शनाला येत होती रामदास स्वामींच्या समाधीच्या. आणि एक व्यक्तीवर माझी नजर खेळली. त्या व्यक्तीचं माझ्याकडे लक्ष नव्हतं. एक उंच चांगला 6 फुटाचा माणूस होता. आता त्याच्या एक ब्रीफकेस सारखं होतं, टी शर्ट, नॉर्मल पॅन्ट होती, पण तेजपुंज व्यक्ती मला वाटत होता तो. मी आपला चहा पिताना बघत होतो त्या व्यक्तीकडे जास्तपर्यंत. आणि एक 10 मिनिटांनी मला कॉल आला त्यांच्या ऑफिसमधून, सज्जनगड ॲडमिनिस्ट्रेशन ऑफिसमधनं, तुम्ही तुमच्या रूमपाशी या किल्ले घेऊन, आम्हाला तुमच्या रूममध्ये एक माणूस अकोमोडेट करायचा आहे. I was not very happy with that. एकटं थांबायचं होतं, आता परत इथे कोणाला तरी शेअर करायला लागणार.
बरोबर.
गेलो तर हाच माणूस माझ्या समोर. मग मला बरं वाटलं, म्हणलं छान आहे, ह्या व्यक्तीची मला कंपनी आवडेल. दरवाजा मी उघडायला लागलो आणि त्या माणसाने मला ग्रीट केलं, "Hi Deepak, how are you?" English बोलत होते ते. म्हणलं, "I am good, so let's sit inside." आत गेलो, बसलो आम्ही. ती रूम, आम्ही दोघं बसलोय आणि 10-15 मिनिटं तो माणूस माझ्याशी बोलत होता. त्यांना माझ्याविषयी सगळं माहिती होतं, माझ्या आयुष्यात काय चाललंय, मला काय फील होतंय, मी कुठल्या कारणासाठी तिथे आलोय. त्या माणसाला सगळी माझी माहिती होती आणि ते माझ्यासाठी जरा थोडंसं स्ट्रेंज होतं.
स्ट्रेंजच होतं.
एक विचार डोक्यात आला की अरे, हा कोणी असा हिप्नोटाईज करणारा माणूस आहे का? पण त्यांच्या शब्दांमध्ये एक प्रचंड ऑथॉरिटी होती, नजरेमध्ये एक भेदकता होती आणि I totally surrender to him. 20 मिनिटं बोलले माझ्याशी. त्यात त्यांनी काय सांगितलं, एक 2-3 ओळी सांगतो. ते मला बोलले की हे असं पळून नाही जायचं, go back to your family. जे काम आहे ते तू कर सगळी, तुला जे करायचं आहे तू करशील. फक्त हे हे पळापळी हे असं नाही चालायचं, तुला तुझ्या घरी जायचंय. म्हणजे ठीक आहे. ऐकलं मी. म्हणलं, तुम्ही माझे गुरु का? कारण मी गुरु शोधत होतो. नाही नाही म्हणले, मी नाही तुझा गुरु. ठीक आहे.
तुझे गुरु तुला 1-2 वर्षात मिळतील. ठीक आहे म्हणलं. 2 वर्ष काय करू म्हणलं, 2 वर्ष असे कसे काढू मी?
हं.
नाही, तसेच काढायचे. <laughs> ठीक आहे.
हां.
मग 20 मिनिटं आम्ही बोललो. मला म्हणले, झालं आपलं बोलणं, माझ्या गुरूंनी मला सांगितलेलं तू आज इथे येणार आहे, मी तुलाच फक्त भेटायला आलेलो, माझं काम झालंय, तुझं पण काम झालंय, जाऊया आपण. मग म्हणलं तुम्ही आत्ताच आला, जरा तरी थांबा.
हां.
नाही म्हणे, माझं काम झालेलं आहे, आपण एक काम करू, दोघं जण समाधीचं दर्शन घेऊ आणि जाऊ.
हां. हं.
ठीक आहे. आम्ही दोघांनी दर्शन घेतलं. नंतर येता येता त्यांनी मला काही पुस्तकांची नावं सांगितली, हे वाच वगैरे.
हं.
ठीक आहे. मा मुकांबिकेच्या दर्शनाला जाऊ नये बँगलोरमध्ये असं सांगितलं. साधना तुला मिळेल ती साधना कर व्यवस्थित, ते ऐकत होतो मी. मग मला आम्ही तो गड उतरताना मला बोलले, एक काम कर, आपण मारुतींच्या देवळाला जाऊया. मग मला ते मारुतींच्या समर्थ स्थापीचे मारुती आहेत, आम्ही सगळ्यांना गेलो 11, पण एक 5 जवळचे मारुती आहेत तिथे गेलो.
हं.
प्रत्येक ठिकाणी त्यांनी मला तिथे बसवलं, माझ्याकडनं तिथे हनुमान चालिसा म्हणून घेतला, काय काय चालू होतं. तोपर्यंत दुपार 5-5:30 झाले. मग साताऱ्यामध्ये मला म्हणले, मुझे नाग देवता खरीदनी है,
हं.
ज्वेलर शॉपिंगमध्ये चल. मग आम्ही तिथे एका साताऱ्याच्या ज्वेलर शॉपमध्ये गेलो. तिथे त्यांनी माझ्यासाठी एक नागदेवताचा एक स्टॅच्यू घेतला, पैसे मलाच द्यायला लावले.
हं.
मग नंतर बोलले, आता आहे ना एक लॉज बुक कर.
हं.
म्हणलं आता हा माणूस काय करतोय. तरी मी थोडा हिप्नोटाईज सारखा झालेलो, मी त्यांनी बोललं ते खरं होतं. मी मग तिथे आम्ही रूम, तिथे एक लॉजमध्ये रूम बुक केली, मला आंघोळ करायला लावली, तिथे बसवलं, मला दूध आणायला लावलं आणि मला त्याकडनं त्या नागाची एक पूजा कशी करायची मला सांगितलं. तर 9 वाजले. मला बोलले आता घरी जा, 12च्या आत घरी पोहोचायचं तू. ठीक आहे.
हां.
तुम्ही कसे आलाय? त्यांनी मला त्यांचं इंट्रोडक्शन सकाळी सांगितलं, तेव्हा सांगितलं माझं नाव नागराजन, मी मूळचा चेन्नईचा आहे, मी IIT चेन्नईमधून पासआउट झालो आहे, मी IIM अहमदाबादचा ग्रॅज्युएट आहे आणि मी एक कंपनीचा CEO आहे, माझी कंपनी गुजरातमध्ये, मी राहतो ठाण्यामध्ये, अशी त्यांनी मला माहिती दिली.
हं.
आता म्हणलं एवढ्या कॅलिबरचा माणूस, CEO माणूस एका कंपनीचा, मला वाटलं कार वगैरे असेल यांच्याकडे कुठे. नाही म्हणे मी STनं आलोय. <laughs> मला आहे ना हे काही कळत नव्हतं एकदम काय चाललंय हे.
अरे! हं.
मग मी त्यांना म्हणलं एक काम करतो, मी तुम्हाला पुण्यापर्यंत सोडतो, तिथून जावं. नाही, मी इथूनच जाणार. मग त्यांना मी बसमध्ये बसून पण दिला. मग त्यांनी मला त्यांचा फोन नंबर दिला.
हां.
मला म्हणले 12च्या आत आज तू कुठल्याही परिस्थितीत घरी पोचायचं आणि मला कॉल करायचा पोचलो म्हणून.
हां. हां. हं.
ठीक आहे. मी निघालो, बरोबर 12च्या आत पुण्यात पोचलो चिंचवडला. त्यांना कॉल केला की मी पोचलो.
हं.
मला म्हणलं ठीक आहे, मला परत नाही कॉल करायचा. <laughs> मला परत कॉल करायचा नाही.
हां.
पण म्हणलं माझं काही चुकलं का? नाही, चुकलं नाही, करायचंच नाही कॉल मला.
हां.
2-3 दिवस गेले, क्युरिओसिटी होती.
हं.
बरं, व्हॉट्सॲपवर त्यांचा नंबर पण मला दुसऱ्या दिवशी मेसेज केले. दुसऱ्या दिवशी मी त्यांना मेसेज केला की मी आजपासून तुम्ही दिलेली साधना चालू करतोय.
हं.
त्याला थम्सअप आला त्यांचा. 3 दिवसानंतर मी कॉल करायला गेलो, हा नंबर अस्तित्वात नाही. आणि मला कळेना की हे काय झालं नक्की.
हं.
पण त्यानंतर मग परत आपलं 2 वर्ष अशीच गेली आणि एक यूट्यूब लिंकवर एक माणूस एनर्जीविषयी बोलत होता.
हां.
2 वर्ष गेली ह्याच्यामध्ये, हे सगळं मध्ये चालूच होतं सगळं.
हं.
साधना त्यांनी दिलेली चालू होते.
पण त्या 2 वर्षात तुमचे कॉन्टॅक्ट नाही झाले त्यांच्याशी?
काहीच नाही, काहीच नाही, कारण नंबरच नव्हता. म्हणजे तो नंबर अस्तित्वातच नाही असं आलं.
हं. हां.
मग कसं कॉन्टॅक्ट करणार त्यांना? पण त्यांनी दिलेल्या मी गोष्टी करत होतो.
हं.
अप अँड डाऊन चालू होते सगळे. 1.5 वर्ष ह्याच्यामध्ये गेलं आणि एक दिवशी अचानक यूट्यूबवर मी असं काही कंटेंट बघत होतो आणि एक व्यक्ती माझ्या डोळ्यासमोर एक व्हिडिओ बघितला यूट्यूबचा आणि इथून आहे ना काहीतरी मला जाणवलं की ह्या माणसाला मला काही झालं तरी भेटायचंय.
हं. हं.
त्यांचं नाव गुरुजी नवशीर.
बरं.
त्यांचं पूर्ण नाव गुरुजी नवशीर इंजिनियर, पारसी आहेत ते होते, ते नाही आहेत आता. तर त्यांचा तो व्हिडिओ बघितला आणि जाणवलं की ह्या व्यक्तीला भेटायचं आहे. मग त्यांच्या त्या यूट्यूब चॅनलवरनं गुगल करत करत मला नंबर मिळाला. मग त्यांच्या ऑर्गनायझेशन, तदेकम त्यांच्या ऑर्गनायझेशनचं नाव, तर त्यांना लगेच भेटता नाही आलं मला, पण त्यांचे काही एक बेसिक काही कोर्सेस ते मी केले आणि मग गुरुजी नवशीर त्यांना भेटलो मी.
हं.
मला चांगलं आठवत आहे, लव्ह ॲट फर्स्ट साईट जे काही मूवीजमध्ये वगैरे दाखवत होते मी फर्स्ट टाइम अनुभवलं.
हं, हं.
म्हणजे असं वाटलं की आफ्टर सो मेनी इयर्स ते एक कनेक्शन माझ्या आयुष्यात परत आलेलं आहे.
हं.
आणि त्यानंतर त्यांनी मला दीक्षा दिली, म्हणजे माझं दीक्षा झाली, त्यांनी मला क्रियायोगाची दीक्षा दिली, त्यांनी मला कुंडलिनी शक्तिपात ती दीक्षा झाली माझी.
बरं. हं. हं.
आणि त्यानंतर माझा स्पिरिच्युअल जर्नी खऱ्या अर्थाने चालू झाला. म्हणजे मला एनर्जीचा अवेअरनेस जो आहे, पॅरानॉर्मल अवेअरनेस असेल, हा मला आधीपासून होता, लहानपणापासून.
हां. हं.
पण त्यानंतर ते माझे सेन्सेस हायटन झाले.
हं.
मग मला हिलिंग एनर्जीज, मला हिलिंगकडे ओढा वाटला. मी गुरुजींना विचारलं माझ्या, म्हटलं, ते मला म्हणले जोपर्यंत तू प्रामाणिक काम करतोय तोपर्यंत तू हे डोळे मिटून कर, तुझी नियत चांगली पाहिजे, लोकांना फसवायचं नाही आणि चांगल्या पद्धतीनं काम करायचं.
हं. हं, हं.
तेवढंच त्यांनी मला सांगितलं. त्यांच्या साधना चालू झाल्या, ते सगळं झालं. 2019मध्ये असेल एकदा गुरुजी आणि आम्ही सगळे बसलेलो, त्यांचे शिष्य, आम्ही त्यांच्या इथेच कोथरूडमध्ये त्यांचा ध्यान आश्रम आहे, म्हणजे ध्यान मंदिरात, तिथे बसलो. आणि मग एकदा विचारलं एकाने की बाबाजींबरोबर माझ्या गुरुजींनी 3 वर्ष घालवले हिमालयात, तर तुमचा प्रवास म्हणजे ऐकला तिथला, पण आम्हाला बाबाजींविषयी ऐकायचं आहे की ते कोण होते, काय, म्हणजे बाबाजी व्हायच्या आधी ते काय होते.
बरं.
आणि त्यांनी सांगितलं की बाबाजींचा जन्म साऊथमधला, चेन्नईच्या इथे जवळ एक गाव आहे, आणि त्यांचं जन्म नाव नागराजन.
बरं.
हे जसं ते बोलले तसं मला आहे ना, मी 5 वर्ष मागे गेलो. म्हणलं अरे हे काय? आणि मग मला लक्षात आलं की ती व्यक्ती जी मला भेटली ती बाबाजी होती. पण तरी सुद्धा माझ्या डोक्यात एक होतं की मला बाबाजी कशाला भेटतील, मी साधा सुद्धा माणूस आहे, मला का भेटतील ते?
हां.
ठीक आहे, बट होतं. मग गुरूंच्या साधना चालू होत्या. एका बाजूला हिलिंगचं काम माझं खूपच प्रमाणात वाढत होतं, म्हणजे इन पर्सन वर्क, म्हणजे इंडिव्हिज्युअल वर्क असेल, वास्तूचं काम.
पण मग तेव्हा तुम्ही जॉब करत होता की सोडला होता?
तोपर्यंत मी त्याच्या शेवटपर्यंत आलेलो, पण चालू होतं.
रिझाईन केलं शेवटपर्यंत. हं.
त्यानंतर मग गुरुजींचं सगळं चालू होतं हे सगळं. 2022 ऑगस्टमध्ये माझे गुरुजी गेले, अचानक गेले, त्यांना ब्रेन हॅमरेज झालं आणि ते गेले.
हं.
त्यानंतर ते परत पोकळी झाली की अरे यार आपले गुरुजी गेले.
हं.
त्यांना काय असं दररोज भेटायचं वगैरे असं होत नव्हतं, एनर्जेटिकली सगळं, मनानच सगळं, मनाचे कनेक्शन्स.
हं, हं, हं.
आणि मग एक वर्ष मला आहे ना 2022 ते 23, एक वर्ष मला असं खूप पोरकेपणाचं गेलं.
हं. हं.
म्हणजे मला काय, म्हणजे साधना करत होतो, पण परत एक युनिव्हर्सकडे माझं हे होतं की मला असं परत पोरकं वाटत होतं, परत वाटत होतं की कोणीतरी हात पकडावा माझा. आणि मी ज्या कामासाठी मी आलेलो आहे ते माझ्याकडनं व्हायला पाहिजे पूर्ण.
हं.
ते खूप म्हणजे अजूनही जाणवतं. आज मी तुमच्याशी बोलतोय, दररोज माझी सकाळी तीच प्रार्थना असते की जे काय माझ्याकडनं काम आहे ना, I want to complete that in a good way.
हं.
आणि काम देणारं तेच आहे, करून घेणारं तेच आहेत. माझं जे काय म्हणू त्याला, माझे जे काया वाचा बुद्धी त्याला अलाईन राहावी फक्त, एवढंच मी त्यांना मागतो. 2024 उजडला, आत्ता 25 चालू आहे, 2024 उजाडला. 2023 एंडला बाबाजींची कनेक्शन डायरेक्ट झालं.
हं, हं.
सुरुवातीला मला वाटायचं हलुसिनेशन्स आहेत, मी कायम त्यांच्यावर डाऊट घेतला, अजूनही घेतो. इनिशियली जे काही मला मग ते मला आहे ना सकाळी 3:30 3:45ला उठवायचे.
हं.
उठवलं की ते मला काही आकृत्या द्यायचे, ही जॉमेट्री, मग सांगायचे अशा पद्धतीच्या हिलिंगला हे वापर, ह्याला हे कर, त्याला ते कर, कुठला तरी एखादा मंत्र यायचा. आणि you won't believe, मला जे दिसायचं ते मी ते तसं ते आकृती काढायचो. त्याचं ते मी त्यांना विचारतो, बाबाजी हे काय आहे? मग ते मला सांगायचं की ह्याचं नाव, एक्झाम्पल सांगतो, ही आकृती, ह्याचं नाव काय? हनन. बरं, म्हणलं हनन म्हणायचं, कशाला वापरायचं? मग ते सांगायचे जेव्हा तुला अशा अशा केसेस दिसतील, अशी अशी लोक असेल प्रॉब्लेम, तर हे ही एनर्जी वापरायची. मग सकाळी 7-7:30ला परत उठलो मी, पहिल्यांदा गुगलवरून बघायचं हे असली आकृती कुठे बघितली का आपण, आपल्या मनाचे खेळ आहेत काय जे झालं ते. पण ते तसं कुठे सापडायचं नाही. आणि त्यांनी मला एक स्पेसिफिक सांगितलेलं, हनन it's a gift to you, असं मला त्यांनी त्याचं त्या मला त्या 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 वाक त्या त्या शब्दाचा अर्थ सांगितला. आणि मी जेव्हा गुगलवर बघितलं ना, त्याचा एक्झॅक्टली अर्थ तो होता. असं त्यांनी मला सिम्बॉल्स द्यायला सुरुवात केली. मग त्यांनी मला काही हिलिंगच्या एनर्जीज दिल्या, ज्या मी मोठ्या मोठ्या बिल्डिंग्ज असतील किंवा मोठ्या मोठ्या जागा असतील तिथे मी त्या एनर्जीचा वापर करतो. हे एका बाजूला चालू होत होतं. आणि एकदा आहे ना, मी असंच त्यांनी मला एक फक्त असा शिवोहम असं म्हणून मला त्यांनी एक अशी एनर्जी माझ्या साधनेनंतर त्यांना मला अशी कानात आवाज आला माझ्या. तोपर्यंत मला वाटत होतं की मी हलुसिनेट करतोय, असं माझ्याच मनाचे मांडे आहेत की बाबाजी माझ्याशी बोलतायत, अगदी सांगतोय, पण होत तर सतत होतं काहीतरी. बरं, त्या एनर्जीज काम पण करत होत्या, असं नाहीये की मला वाटतंय, पण माझे क्लायंट जे होते ते मला त्या पद्धतीचा फीडबॅक देत होते. आणि शिवोहम हा शब्द जवळजवळ 3-4 महिने कानात वाजत होता, पण काय कळत नव्हतं काय ते. एक दिवस काय झालं, मागच्या जून महिन्यामध्ये, मागच्या वर्षी जून महिन्यामध्ये <clears throat> माझे एक मित्र आहेत, ते पण बाबाजींना फॉलो करतात, गुरुजी नवशींकडे ते पण होते. त्यांचा मला कॉल आला की आपण बाबाजींच्या केवला जायला पाहिजे. आणि त्याच्याच आधी 5-6 दिवस माझ्या मनात पण तेच होतं की बाबाजींच्या केवला जायला पाहिजे. त्यांची केव आहे उत्तराखंडमध्ये, कुकुचिना नावाचं एक छोटंसं गाव आहे, तिथल्या डोंगरांमध्ये ते केव आहे. ते केवचा सिग्निफिकन्स हा आहे की त्या केवमध्ये लाहिरी महाशय जे क्रियायोग ज्यांनी शिकवला श्री युक्तेश्वर गिरींना, श्री युक्तेश्वर गिरींकडनं तो स्वामी परमहंस योगानंदांकडे गेला आणि तिथून मग तो जगभर पसरला. तर तो क्रियायोग बाबाजींनी लाहिरी महाशयांना त्या केवमध्ये दिला. हा त्याचा सिग्निफिकन्स. पण आमची भयंकर तीव्र इच्छा जावी. मग आम्ही आता कसं झालं, ते माझे मित्र आहेत ना, आता आम्ही दोघे कधी गेलो नव्हतो. माझे मित्र एक इथेच कोथरूडमध्ये एका डेअरीमध्ये तूप आणायला गेले, त्यांचा एक तुपाचा सप्लायर आहे आणि तिथे बाबाजींचा फोटो. आणि ते बोलले मी आत्ता नुकताच जाऊन आलोय केव्हमध्ये. आणि हे बोलले आमचं आज सकाळी बोलणं झालंय केव्हला जायचं. ते बोलले मी सगळं तुम्हाला माहिती देतो, तुम्ही जावा. त्यांनी आम्हाला ड्रायव्हरपासून सगळ्या सगळ्या गोष्टीची माहिती दिली. आमची तिकीटं बुक झाली आणि आम्ही 4 जुलैला मागच्या वर्षी कुकुचिनाला गेलो. जाता आता बाबाजींनी सांगितलेलं, मग त्यांनी गाईड करायला सुरुवात केली. पहिल्यांदा हरिद्वारला जायचं. हरिद्वारमध्ये त्यांनी एका आनंद भैरव टेम्पलला आम्हाला जायला सांगितलं. आनंद भैरव टेम्पल त्याचा त्या सगळ्या मला तुमचा आता ह्या एपिसोडमध्ये वेळ नाही घ्यायचा, पण तिथं पण त्यांनी इतकं मायक्रो लेवलला गाईड केलं. मग ऋषिकेशमध्ये एका आम्हाला त्यांनी सांगितलं तुम्हाला एका यंग साधू भेटतील, त्यांना भेटा, त्यांना तुम्हाला काहीतरी मेसेज द्यायचा आहे. आणि ती ती लोकं आम्हाला त्या त्या जर्नीमध्ये भेटली. आणि फायनली आम्ही कुकुचिनाला गेलो. कुकुचिनाला गेलो, बाबाजींनी त्याच्या आधी मला कालभैरवची साधना करायला सांगितली. आता त्यांनी दुसऱ्यांदा कसं मला त्यांचं प्रचिती दिली. आम्ही त्या केव्हमध्ये होतो. केव्ह बरीच हाईटवर आहे आणि असा जंगलातला रस्ता आहे. आम्ही पहिल्या दिवशी आम्ही तिथे गेलो दोघंच. आम्ही केव्हमध्ये बसलो, छान छान मस्त बाबाजींचं त्यांचं जे मंत्र आहे त्यांचं चॅन्टिंग झालं, कनेक्ट केलं त्यांच्याशी. नंतर कालभैरवचं आमची साधना चालू होती आणि डोळे बंद होते आणि काहीतरी असं हाताला येऊन असं ओलं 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 लागत होतं. मी थोडा दचकलो आणि बघितलं तर कुत्रं, काळ्या केसांचं एक कुत्रं तिथे होतं. आणि मला ॲक्च्युली थोडी कुत्र्यांचा भीती होती, पण त्यावेळेला मला भीती समहाव वाटली नाही, वाटली पण थोडी वाटली. ते कुत्र्याने चाटलं आणि माझ्या मांडीवर डोकं ठेवलं तिथे. 2 ते 3 मिनिटं ते कुत्रं तिथे होतं आणि नंतर आपल्या आपण निघून गेलं. काल भैरवांचं वाहन काळं कुत्रं आहे.
बर.
आता तिथे आम्हाला अख्ख्या वाटेत कुठे कुत्रं नव्हतं. ती केव पण अशी थोडी आड वाटेवर आहे ना, म्हणजे अशी कुत्रे लगेच पोहोचतील अशी नाहीये ती. तर तिथे तरी पण म्हणलं चला योगायोग झाला असेल काही, कोइन्सिडन्स म्हणून तिथे पण सोडून दिलं. संध्याकाळी आलो रूमवर, तिथे राहिलो. संध्याकाळी बाबांनी सांगितलं उद्या येताना वही आणि पेन घेऊन यायची. ठीक आहे म्हणलं येतो. वही आणि पेन घेऊन गेलो, केव्हमध्ये बसलो आणि त्यांनी 7 स्टेजेसशी, त्याला लेवल हा शब्द दिलेला आहे पण लेवल नाही ॲक्च्युली, ते स्टेजेस आहेत. 7 स्टेजेसची शिवोहम साधना लिहून दिली मला. मी असा पेन घेऊन बसलो तिथे आणि ते मला दाखवत होते, मी लिहितोय, दाखवत होते, मी लिहितोय. It was like माझ्या डोळ्यासमोर ते मला श्वास कसा घ्यायचा, कसा करायचा, त्याचा सिग्निफिकन्स काय, सगळी साधना मला लिहून दिली. म्हणलं आता मला म्हणले पहिल्यांदा आहे ना तुझ्याबरोबर जो माणूस आहे त्याला इनिशिएट कर. ठीक आहे म्हणले तुम्ही मग का दिले, मी करू का? नाही म्हणे तू नाही करायची, तू लोकांना शिकवायची. मग मी जरा म्हटलं बाबाजी मी 1 to 1 काम करणारा माणूस आहे, हिलिंग क्षेत्रातला माणूस आहे मी, हे मी शिकवा मला, आणि तर माझ्याकडनं कोण शिकणार?
ते मला म्हणले ते सगळं सोडून देतो, शिकवायचं. आम्ही परत आलो. डोक्यात काही प्लॅन नव्हता शिकवायचा, डोक्यात फक्त ती साधना बसलेली. मग ती लिहून काढली फॉर्मली, त्या सगळ्या गोष्टी केल्या. आणि मग माझे काही मित्र आहेत या क्षेत्राशी थोडे निगडीत आहेत, त्यांना मी भेटलेलो. त्यांना ॲक्च्युली ऐकायचं होतं आमची ट्रिप कशी झाली. मी त्यांना हे सगळं सांगितलं, ते बोलले आम्हाला शिकायचं आहे. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी मागच्या वर्षी 2024 आमची पहिली शिवोहमची बॅच, लेवल 1ची बॅच झाली, त्याच्यामध्ये 35 लोक पार्टिसिपेट झाली.
अरे वा.
आणि तिथून हा साधनेचा प्रवास चालू झाला. आत्तापर्यंत लेवल 1ची साधना 130 लोकांनी केली आहे. लेवल 3 पर्यंत आत्ता 45 लोक प्रॅक्टिस करतात. आणि फक्त त्यांच्या गायडन्सनी, त्यांच्या कृपेने, मी फक्त एक इन्स्ट्रुमेंट आहे. खूप लोकांच्या आयुष्यात बदल आलेले आहेत. लोकांच्या भीती असतील, त्यांना आयुष्यात सगळं आहे पण पोकळी जाणवते ती भरून निघणे असेल, काही आर्थिक, भावनिक, शारीरिक व्याधी असतील, त्याच्यामधून त्यांना मार्ग मिळालेले आहेत. आणि एक लोकांना एक साधनेविषयी महत्त्व पटलेलं आहे आणि लोक करतायत साधना.
तर प्रेक्षक हो, आज दीपक सर वेळात वेळ काढून आले आपल्याकडे आणि त्यांनी त्यांची पूर्ण प्रवास कसा सुरू केला, त्यांच्या गुरूंबद्दलची माहिती आपल्याला सांगितली. तर जर तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ, आजची मुलाखत आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.